नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक एक, एक एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया नॅशनल पब्लिक स्कूल बामनवाडा राजुरा ॲड्रेस आहे अंगद नगर बामनवाडा राजुरा डिस्ट्रिक्ट चंद्रपूर डबल फोर टू नाईन झिरो फाईव्ह walk-in interview a well-reputed state oblique cbsc pattern english medium school urgently require male oblique female for the following post serial number 1 vacant post principal number of post ek, ek jaga ek. qualifications msc oblique admitted oblique beard five years teaching and academic experience serial number 2 vacant post मॅथ्स ऑब्लिक जनरल सायन्स ऑब्लिक एस एस टी सोशल स्टडीज टीचर प्रायमरी सेक्शन नंबर ऑफ पोस्ट टू एकूण जागा दोन कॉलिफिकेशन्स एम एस सी ऑब्लिक बी एस सी ऑब्लिक बी एड ऑब्लिक एम ए ऑब्लिक बी ए ऑब्लिक डी एड थ्री इयर्स एक्सपिरियन्स सिरियल नंबर थ्री वेकंट पोस्ट प्री प्रायमरी टीचर्स एकूण जागा तीन कॉलिफिकेशन्स बी एस सी बी ए डी एड मॉन्टेसरी ट्रेनिंग फ्लुएंट इन इंग्लिश सिरियल नंबर फोर वेकंड पोस्ट स्पोर्ट्स पब्लिक डॅन्स टीचर एक जागा आहे क्वालिफिकेशन्स बी पी एड विथ मिनिमम टू इयर एक्सपीरियंस टीचिंग अँड अकॅदमीक एक्सपीरियंस ग्रॅज्युएशन विथ वन इयर एक्सपिरियन्स इन डॅन्स टीचिंग सूचना आहे नोट वन एक्सपिरियन्स अँड स्टडीड इन इंग्लिश मीडियम स्कूल कँडिडेट्स विल बी गिवन प्रिफरन्स टू कॅन्डिडेट्स मस्ट बी गुड इन कम्युनिकेशन फ्लुएंट इन इंग्लिश स्पीकिंग थ्री सबमिट अटेस्टेड कॉपीज ऑफ ऑल इसेन्शियल डॉक्युमेंट्स अँड रिसेंट पासपोर्ट साईज फोटोज अलँग विथ हँड रिटन अप्लिकेशन फॉर डेट ऑफ इन इंटरव्ह्यू विल बी ऑन वन एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर टू ट्वेंटी एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर फॉर मोर डिटेल्स कॉन्टॅक्ट नाईन सेवन सिक्स सेवन थ्री नाईन सेवन फोर सेवन सिक्स तर हा संपर्क क्रमांक दिलेला आहे संपर्क करण्यासाठी तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद